आपल्याला भरपूर काही दिले. आज जे टीका करणार आहेत त्यांना टीका करू देत, तुम्ही सहकारी मंडळी चिडून जाऊ नका, कारण या सगळ्यांचा चेहरा आणि मुखवटा आज लोकांना कळलेला आहे. गेल्या वीस वर्षात हे कशा पद्धतीने एकमेकाबरोबर लढत होते आणि आपण त्यांच्या पाठीशी कसं जात होतो हे तुम्हा आम्हा सगळ्यांना कळलेलं आहे. ज्यावेळी कठीण परिस्थिती येते, वाईट काळ येते, त्यावेळी आपला कोण हे आपल्याला त्यावेळी कळतं. आज सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फुटल्यानंतर, पवार साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर खऱ्या अर्थानं पक्षासाठी पाठीमागं असणारा प्रामाणिक कार्यकर्ता कोण हे जसं आज दिसतंय तसंच आज या मंडळींचा चेहराही आपल्या सगळ्यांना दिसतोय. आणि खेरडीतल्या माणसाला उमेदवारी मिळाल्यानंतर आपण सगळे जर गेल्या पंचवीस वर्षात एकत्र झालात नाही, ते आज सगळे एकत्र झालात, एका व्यासपीठावरती ते आलात. कालपर्यंत आपण एकमेकांचे चेहरेही बघत नव्हता आणि आज आपण उमेदवारीची पत्रकं वाटायला घरोघर फिरताय. लोक साथ देत नाहीत, शेट सोडून द्या. पण परिस्थिती अशी आहे की यांच्या बाजूने गेलं की तो चांगला, यांना काही मिळालं नाही की मग तो वाईट, आणि मग त्याच्या विरोधात आपल्याला जे काही बड बोलायचं ते बोलायचं. ही परिस्थिती आता लोकांच्या लक्षात आलेली आहे. ठीक आहे, त्यांना काय बोलायचं ते तेवीस तारखेपर्यंत बोलू देत, कारण त्यांचा फार मोठा विकास त्यांचाच झालेला आहे. त्यामुळे ते ओरडणार, आपल्यावर टीका करणार, पण आपण काय गडबडून जाण्याची गरज नाही. आमचं एक आहे व्यक्तिमत्व, आमचा आमचा एक नेता आहे, तो एवढा ओरडतो. मी कधी कधी त्याला सांगतो की बाबा एवढा मोठ्यानं ओरडू नकोस, कुठंतरी पुन्हा श्वास अडकायचा तुझा, किती बोलशील म्हटलं. तू विकास केलायस ना म्हटलं, विकास केला असेल तू विकासाचं सांग ना, तुझ्या नेत्याचा विकास तू सांग, बाकीच्या बाबतीत म्हटलं तू कशासाठी ओरडत बसतोयस. आणि ह्या पद्धतीनं जे चाललंय ते त्यांना चालू दे. आज शेठ या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आले, मार्गदर्शन द्यायला आले. आपल्या दृष्टीने ही सगळी निवडणूक ही आज महाविकास आघाडीची आणि तुमच्या आमच्या सगळ्याच्या उद्याच्या महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे. आज आपल्या गावासाठी खऱ्या अर्थानं पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून एक वेगळी संधी आपल्याला मिळाली, हे आपल्या सगळ्यांचं भाग आहे. आज कोण काय सांगतो यापेक्षा आपल्या गावाच्या व्यक्तीला प्रतिनिधित्व मिळतंय उद्याचं नेतृत्व करण्याचं, हे आपण सगळ्यांनी जाणून एक दिलानं पाठीशी उभे राहा. आपण सर्वांनी वीस तारखेला तुतारीला मोठ्या प्रमाणात मतदान करा. गावाच्या विकासाचे आणि बाकी सगळे प्रश्न जे आहेत त्यासाठी निश्चितपणे गेल्या पंधरा वर्षात मी काय केलं हे आपल्याला माहीत आहे. त्याप्रमाणे यानंतरच्या काळात ती निश्चितपणे कशा पद्धतीने सोडवायची या बाबतीतही तुम्ही चिंता करायचं कारण नाही. पण ही लढाई जी आहे ती प्रशांत यादव या व्यक्तीची नसून महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, महाराष्ट्राची महाराष्ट्राचं संविधान वाचवण्याची आहे, गद्दारांना धडा शिकवण्याची आहे. त्यामुळे एक दिलाने आपण तुतारी हे एक नंबरचं बटन दाबून या भागातून सगळ्यात जास्त मताधिक्य आपण मला माझा या गावचा तुमचा सुपुत्र म्हणून द्याल एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.